हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थींचं जतन करण्यात आलंय. गेल्या 68 वर्षांपासून अत्यंत श्रद्धापूर्वक या महामानवाच्या अस्थी जतन केल्या आहेत. शुक्रवारी महापरिनिर्वाण दिनानिमित्त या अस्थी जनतेच्या दर्शनासाठी खुल्या केल्या जातील. दरम्यान बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी शुक्रवारी हजारो अनुयायी हुपरीमध्ये येतील. मुंबईनंतर डॉक्टर बाबासाहेबांच्या पवित्र अस्थी हुपरीमध्ये जपून ठेवल्या आहेत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झालं. त्यावेळी जगाच्या कानाकोपऱ्यातून अनेक अनुयायी आपल्या लाडक्या महामानवाला निरोप देण्यासाठी चैत्यभूमीत आले होते. त्यावेळी हुपरीतील सामाजिक कार्यकर्ते भास्कर शिंगे, मारुती कंगणे, रामचंद्र कांबळे, रतन कांबळे, नामदेव भोगले, गुंडा फुले, कृष्णा कांबळे, सीताराम कांबळे, आलगोंडा कांबळे, शंकर कांबळे या अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या पवित्र अस्थी हुपरीत आणल्या. गेल्या 68 वर्षापासून या अस्थी श्रद्धापूर्वक जतन केल्या गेल्या आहेत. हुपरीतील माळ भागावर डॉक्टर बाबासाहेबांचा भव्य पूर्णाकृती पुतळा असून तिथं चैत्यभूमीची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. तिथंच पवित्र अस्थी ठेवल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महानिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर रोजी या अस्थी खुल्या केल्या जातात. यंदाही शुक्रवारी खुल्या होणाऱ्या अस्थींच्या दर्शनासाठी हजारो अनुयायी हुपरीत येतील या शक्यतेनं तयारी करण्यात आली आहे.